विद्यार्थी मित्रांनो, चित्रालेखावर आधारित प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे पहा. एका रोपवाटिकेत, रोपवाटिका माहिती आहे तुम्हाला, रोप मिळतात त्या ठिकाणी, आपण त्याला नर्सरी म्हणतो, आहे की नाही. रोपवाटिकेत पुढील चित्रालेखात दाखवल्याप्रमाणे रोपे आहेत, रोप आहेत, कोणकोणते आहेत इथे आहे बघा, चित्रालेख आहे. आता एक हॅश, हॅश म्हणतो आपण त्याला, एक चिन्ह, एक चिन्ह बरोबर किती रोपे? 50 रोपे आहेत, एवढं लक्षात ठेवा. आता मिरची, मिरचीचे किती आहे ते लक्षात आलं आपल्याला. टोमॅटो, वांगी आणि बटाटे. प्रश्न काय विचारले तर मिरचीची रोपे वांग्याच्या रोपापेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहेत? सांगा बरं. मिरचीची रोपे वांग्याच्या रोपापेक्षा कितीने जास्त का कमी आहेत? पर्याय काय आहेत पहा. ए 100ने जास्त, बी 100ने कमी, सी 4ने कमी आणि डी 4ने जास्त. पहा, अगदी सोपा प्रश्न. अशा प्रश्नामध्ये काय करायचं, एक स्टार, एक हॅश, त्याची किंमत किती आहे? 50. म्हणजेच काय तर मिरचीची रोपे 50 50 100 गुणाकार बेरीज करत बसायचं नाही. तर एकूण किती आहेत हो? 1 2 3 4. किती हॅश आहेत? 4 चिन्ह आहेत, गुणिले 50 म्हणजेच काय 200. काय मिरचीची रोपं किती आहेत? 200. टोमॅटोची रोपं किती आहेत सांगा? 50 गुणिले 3, 3 चिन्ह आहेत हे, म्हणजेच 150. वांग्याची रोपं किती आहेत? 1 2 3 4 5 6, म्हणजे 50 गुणिले 6 म्हणजेच किती? 300 रोपे. आणि बटाट्याची रोपे 1 2 3, 50 गुणिले 3 म्हणजेच 150 रोपं. आपल्याला काय विचारले हो? मिरचीची रोपे. कोणाची रोपे? वांग्याच्या रोपापेक्षा. आता मिरचीची रोपे सांगा बरं किती आहेत? सांगा सांगा.
200.
मिरचीची रोपे, मिरचीची रोपे किती आहेत एकूण?
200.
200. आता आणि वांग्याची रोपे,
300.
वांग्याची रोपे किती आहेत?
300.
300 आहेत. कोणाचे जास्त आहेत हो? वांग्याचे जास्त आहेत. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, 300 मधून 200 गेले, 0 0 1, म्हणजे 100ने कोणाचे जास्त आहेत?
100ने कमी आहेत का जास्त आहेत? मिरचीची रोपं वांग्यापेक्षा कमी आहेत का जास्त आहेत?
कमी.
कमी आहेत. कितीने कमी आहेत? 100ने कमी आहेत. तर पर्याय कुठे आहे बघा, 100ने कमी, 100ने कमी आहेत. इथं 100ने जास्त दिलेलं आहे. मिरचीची रोपं वांग्यापेक्षा 100ने जास्त आहेत का? नाही. बरेच विद्यार्थी काय करतात, 4ने कमी किंवा 4ने जास्त करतात. 4, 1 2 3 4 आणि इथं 6 आहेत, बरोबर आहे. आणि म्हणून अगोदर त्याची किंमत किती दिलेली आहे ते विचारा. स्टार म्हणजे हॅश बरोबर 50 रुपये आहेत, म्हणजे एक चिन्ह बरोबर 50 रुपये. मग एकूण रोपे काढा आणि मग कोणाचे कोणापेक्षा जास्त का कमी आहेत ते काढा. इथं मिरचीची रोपे वांग्याच्या रोपापेक्षा कमी आहेत का जास्त आहेत? कमी आहेत. कितीने कमी आहेत? 100ने कमी आहेत. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवा. हे प्रश्न 100% गुण देणारे आहेत, म्हणून हा प्रश्न चुकायचा नाही.